मित्रांनो, या जगामध्ये असं कोणीही नाही ज्यांना रात्री स्वप्न पडत नाही. रात्री स्वप्न तर सर्वजण पाहत असतात. काही वेळा खूप चांगली स्वप्न पडतात तर काही वेळा खूप भीतीदायक स्वप्न पडतात. प्रत्येक स्वप्नाचा काही ना काही अर्थ असतो. प्रत्येक स्वप्न हे कोणता ना कोणता संकेत देत असते. स्वप्नामध्ये दिसणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा वेगवेगळा संकेत असतो. काही गोष्टी भविष्यामध्ये घडणाऱ्या खूप चांगल्या गोष्टींचा संकेत देतात तर काही गोष्टी भविष्यामध्ये येणाऱ्या संकटाबद्दल संकेत देत असतात. आजपर्यंत तुम्ही स्वप्नामध्ये खूप गोष्टी पाहिल्या असतील, पण काही नशीबवान लोकांना स्वप्नामध्ये देवाचे दर्शन होते. जर तुम्हीही स्वप्नामध्ये देवाचे दर्शन घेतले असेल तर तुमच्या मनात प्रश्न येत असेल की ह्या स्वप्नाचा संकेत काय आहे. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नामध्ये देवाचे दर्शन होणे हे खूप चांगले स्वप्न मानले जाते. कोणतीही देवता स्वप्नामध्ये येऊन आपल्याला येणाऱ्या काळामध्ये मिळणाऱ्या यशाबद्दल किंवा येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या संकटाबद्दल संकेत देत असतात. स्वप्नामध्ये जर देवीचे दर्शन झाले तर त्याचे वेगवेगळे संकेत असतात. कोणत्या अवस्थेमध्ये दर्शन होते त्यानुसार त्या स्वप्नाचे संकेत असतात. जर स्वप्नामध्ये देवी लाल साडीमध्ये शृंगार करून आपल्याला दर्शन देत असतील तर हे अत्यंत शुभ संकेत आहे. या स्वप्नाचा अर्थ असा होतो की येणाऱ्या काळामध्ये खूप चांगला धनलाभ आपल्याला होणार आहे. जर स्वप्नामध्ये देवी वाघावरती किंवा सिंहावरती बसून आली तर हे स्वप्न अत्यंत शुभ स्वप्न आहे. या स्वप्नाचा अर्थ असा होतो की आपला भाग्योदय होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये खूप मोठे यश आपण संपादन करणार आहात. स्वप्नामध्ये तुम्ही देवीच्या मंदिरामध्ये जाऊन देवीचे दर्शन घेत असाल तर हे स्वप्न अत्यंत शुभ व खूप चांगले स्वप्न मानले जाते. स्वप्नशास्त्रानुसार हे स्वप्न तुमचा भाग्योदय करणार आहे. यासोबतच येणाऱ्या काळामध्ये नोकरी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला खूप चांगले यश मिळणार आहे. जर तुम्ही स्वप्नामध्ये कोणत्याही शक्तिपीठामध्ये जाऊन देवीचे दर्शन घेतले असेल तर हे स्वप्न तुम्हाला पूर्णपणे समृद्ध बनवणार आहे. यश, ऐश्वर याने तुम्ही संपन्न होणार आहात. पण जर तुम्हाला स्वप्नामध्ये देवीने रागीट किंवा नाराज अवस्थेत दर्शन दिले असेल किंवा काळ्या साडीमध्ये दर्शन दिले असेल तर हे स्वप्न भविष्यामध्ये येणाऱ्या संकटाबद्दल संकेत देत असते. हे स्वप्न जर तुम्ही पाहिले असेल तर तुम्ही देवीची उपासना सुरू केली पाहिजे. त्यामुळे तुमच्यावरती येणारे संकट पूर्णपणे टळू शकते. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नामध्ये देवीचे दर्शन झाल्यानंतर काय फळ मिळते याबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या मराठी ज्ञान चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.